नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आजच्या व्हिडिओत आपण एक धक्कादायक आणि चिंताजनक सत्य समोर आणणार आहोत. आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींवरच महिलांविरोधातील गुन्ह्यांचे आरोप आहेत हे कळल्यावर महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उभा राहतो. महिला सुरक्षेचा मुद्दा उपस्थित होत असताना देशभरातील लोकप्रतिनिधी विरोधातच गुन्हे दाखल होत असल्याचे आता समोर आले आहे. गेल्या काही दिवसांपासून देशभरात महिला अत्याचाराच्या घटना समोर येत आहे. राजस्थान, उत्तर प्रदेश, कोलकाता आणि महाराष्ट्रातून सर्वाधिक अत्याचाराचे प्रकरणे उजेडात आलेली आहेत. परंतु आता त्याही पुढे जाऊन धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि ती म्हणजे की ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून देतो त्यांच्यावरच महिलांविरोधातील गुन्हे दाखल आहेत. एवढेच नव्हे तर काही लोकप्रतिनिधींवर बलात्काराचाही आरोप आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्मने A D R या संदर्भातील अहवाल प्रकाशित केला आहे. या अहवालामुळे महिला सुरक्षित कशा राहतील असा प्रश्न उपस्थित होतो. निवडणूक अधिकार मंडळाच्या अहवालानुसार सुमारे एकशे एक्कावन्न विद्यमान खासदार आणि आमदारांनी त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रांमध्ये महिलांवरील गुन्ह्यांशी संबंधित प्रकरणे घोषित केली, ज्यात पश्चिम बंगालमध्ये अशा प्रकरणांचा सामना करणाऱ्या आमदारांची संख्या सर्वाधिक आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सने दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस दरम्यानच्या निवडणुकांदरम्यान भारतीय निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या विद्यमान खासदार आणि आमदारांच्या चार हजार आठशे नऊ प्रतिज्ञापत्रांपैकी चार हजार सहाशे शहाण्णव प्रतिज्ञापत्रांची तपासणी केली गेली. संस्थेला सोळा खासदार आणि एकशे पस्तीस आमदारांच्या महिलांवरील गुन्ह्यांशी संबंधित प्रकरणे आढळली. एन डी टी व्हीने या संदर्भात वृत्तही दिलेलं आहे. प्रशिक्षणार्थी डॉक्टरांच्या कथित बलात्कार आणि हत्या आणि बदलापूर येथील लैंगिक शोषणा प्रकार प्रकरणी देशभरात झालेल्या निदर्शनादरम्यान आलेल्या अहवालानुसार पश्चिम बंगाल या यादीतील प-, पंचवीस विद्यमान खासदार आणि आमदारांसह महिलांविरोधातील गुन्ह्यांशी संबंधित आरोपांसह पहिल्या स्थानावर आहे. त्यानंतर आंध्र प्रदेश एकवीस आणि ओडिसामध्ये सतरा आहेत. अहवालानुसार दोन विद्यमान खासदार आणि चौदा आमदारांविरोधात भारतीय दंड संहिता I P C कलम तीनशे शहात्तर अंतर्गत बलात्काराशी संबंधित खटले दाखल केले आहेत, ज्यात किमान दहा वर्षाच्या शिक्षेची तरतूद असून काही प्रकरणात जन्मठेपही होऊ शकते.
आरोपांमध्ये एकाच पीडितेविरुद्ध वारंवार गुन्ह्याचा समावेशही आहे, ज्यामुळे या प्रकरणाची गंभीरता अधोरेखित होते. धक्कादायक म्हणजे इतर पक्षांच्या तुलनेत भाजपच्या सर्वाधिक आमदार आणि खासदारांवर गुन्हे दाखल आहेत. भाजपच्या चोपन्न आमदार आणि खासदारांविरोधात गुन्हे दाखल असून काँग्रेसच्या तेवीस आणि तेलुगू देसमच्या पक्षातील सतरा लोकप्रतिनिधींविरोधात गुन्हे दाखल आहे. तर भाजप आणि काँग्रेसच्या प्रत्येक पाच विद्यमान खासदारांवर बलात्काराचा गुन्हा आहे. हे पाहून मनात एकच प्रश्न येतो की महिला सुरक्षित कशा राहतील? एडीआरने या संदर्भात राजकीय पक्षांना आवाहन केले की त्यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना, विशेषतः बलात्कार आणि महिलांवरील इतर गुन्ह्यांचे आरोप असलेल्या उमेदवारांना तिकीट देऊ नये. तसंच मतदारांनीही असा आरोप असलेल्या उमेदवारांना निवडून देणे टाळावे असे आवाहन केले आहे. आपले विचार, आपले निर्णय आणि आपली मतदानाची ताकद महिला सुरक्षेसाठी महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ शेअर करा, महिलांच्या सुरक्षेबाबत सजगता वाढवा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.